लोकसभेसाठी shivsena भाजपमध्ये युती झाली खरी, पण शिवसेनेची खरी डोकेदुखी ही कुणाला तिकीट द्यायचं आणि कुणाचं तिकीट कापायचं अशीच झाली आहे. एकीकडे Arjan Khotkar हे जालन्यातून लढणार आहेत, तर Raosaheb दानवेंच्या विरोधात मैदानात उतरणार अशी घोषणा केली. त्यानंतर खरं तर शिवसेने शिवसेनेची चांगलीच अडचण झाली. पण ही अडचण फक्त खोतकरांपुरतीच मर्यादित नाहीये, तर चंद्रपूर जिल्ह्यातले वरोऱ्यातले आमदार बाळू धानोरकर देखील शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या मनस्थितीत आहेत. तर परभणीतून शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय जाधवांविरोधात प्रचंड तक्रारी आल्या. त्यानंतर आता त्यांच्या जागी विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनाच रिंगणात उतरवण्याबाबत मातोश्रीवर विचार झाला. मात्र तर नाशिकहून खासदार Hemant Godse यांना विरोधाचा सामना करावा लागतोय. त्यांना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख Vijay Karanjkar यांच्याकडून तीव्र विरोध होतोय. तर औरंगाबादचे शिवसेनेचे खासदार Chandrakant Khairai यांना जिल्हा प्रमुख Ambadas दानवेंच्या विरोधाचा सामना आता करावा लागतोय. तर रायगडमध्ये Anant गीतेंना केंद्रीय मंत्रीपद असलं तरी त्यांना निवडून निवडून कसं आणायचं याबाबत मात्र कार्यकर्त्यांनाच प्रश्न पडलाय. कारण असं आहे की मागच्या वेळी गीते हे राष्ट्रवादीच्या Sunil Tatkare फार कमी फरकानं निवडून आले होते. तर यवतमाळच्या खासदार भावना गवळी यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यास पक्षाच्याच Sanjay Rathod यांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे यावेळी भावना गवळींचा मार्ग सुकर नाही हे मात्र नक्की. तसं पाहायला गेलं तर मावळमध्ये खरी धुमश्चक्री पाहायला, कारण शिवसेनेचे विद्यमान खासदार Shrirang Baran यांना राष्ट्रवादीच्या दिग्गजांचा सामना करावा लागणार आहे. कदाचित अजित पवारांचे पुत्र Parth Pawar किंवा आर आर पाटलांच्या कन्या Smita Patil यांच्यापैकी एकाचा सामना Shrirang बारणेंना करावा लागेल. त्यामुळे त्यांचीही स्थिती बिकट आहे. तर शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडेंवर आरोप आहे की ते मतदारसंघात फिरकलेच नाहीयेत, त्यामुळे त्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या उद्रेकाचा सामना करावा लागेल. तर अमरावतीचे खासदार आनंदराव अडसूळांबद्दलही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्येच नाराजी आहे. येत्या निवडणुकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना मतदान न करण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे त्यांचीही वाट आता बिकट असणार आहे. हेमंत बिर्जे आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरून. हेमंत, काय सांगाल, खरं तर युती झाली पण त्यानंतर शिवसेनेची वाट आता आणखी बिकट होत चाललेली आहे.
नक्कीच ज्योती, ज्या पद्धतीने मातोश्रीवर या बैठकांचं सत्र सुरू झालंय, युती झाली, आनंद साजरा झाला, युतीमध्ये कुठेतरी गोडवा निर्माण झाला, अशा पद्धतीचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न दोन्हीकडचे भाजपपासून जे काही शिवसेनेचे नेते प्रयत्न प्रयत्न करतायत. पण युती झाल्यानंतर शिवसेनेमधली जी डोकेदुखी आहे आणि प्रचंड गटबाजी आहे ती कुठेतरी उघडपणे जाहीरपणे खतखत जी बाहेर मातोश्रीवर मांडली जाते. उद्धव ठाकरेंकडच्या पुढे ते संपूर्ण चर्चा होत आहेत, कुठेतरी काही गोष्टीवरना राडेही झाले आहेत, शाब्दिक चकमक झाले आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी आता युतीमधला जो लोकसभेच्या तिकिटासाठी ही लॉबिंग ठीक आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे आणि ती धुमचक्री मातोश्रीला आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीचं जे काही गोतावळ्यामधला जो वाद आहे तो मिटवण्याच्या दृष्टिकोनातला प्रयत्न सुरू झाले आहेत. ही सेकंड राऊंड आता loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी आज खुद्द मराठवाड्याच्या बैठकांमधला जो सूर आहे तो ऐकून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातून जे वाद आहेत ते मिटवण्याचा प्रयत्न चालले आहेत. संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेंच्या बद्दलचा जो जिल्हा प्रमुख Ambadas दानवेचा जो गट आहे तो प्रचंड नाराजीचं व्यक्त करतोय, कारण मराठवाड्यामधला जो शेतकरी असू दे किंवा इतर शिवसैनिकांची मदत असू दे, त्यांची कामं असू दे, त्याला चंद्रकांत खैरेंनी न्याय दिला नाही अशा पद्धतीचं बोललं जात आहे. Hemant Godse जे नाशिकचे खासदार आहेत त्यांना Vijay Karanjkar जे नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी प्रचंड विरोध केलेला आहे आणि ही सगळे प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक विभागवार ज्या बैठका आहेत त्याच्यामध्ये हा संपूर्ण नाराजीचा सूर दिसतोय. Shrirang Baran जे खासदार आहेत मावळचे त्यांना अजित पवारांचे पुत्र ज्या पद्धतीने विरोध त्यांनी उमेदवारीची संदर्भात जी घोषणा केली आहे त्यानंतर शिवसैनिकांमध्ये त्या पद्धतीचा एक नाराजीचा सूर व्यक्त होताना दिसतोय. आणि मुख्य म्हणजे आता शिरूर मतदारसंघाचे आढळराव पाटील म्हणतायत की जरी अमोल कोल्हे आले आणि कोल्हेकुळी झाली तरी तिथे पंधरा वर्ष मीच ज्या पद्धतीने कामं केली आहेत आणि शिवसैनिक नाराज नाही आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद हेमंत दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
शिवसैनिकांचा मी.
तर तर विद्यमान खासदारांची वाट बिकट झाली आहे, नाराज असणाऱ्यांची मनधरणी कशी करणार हाच आता मोठा यक्ष प्रश्न शिवसेनेसमोर उभा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.